नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भटुरे. भटुरे तयार करण्यासाठी सुरुवातीला एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये दीड वाटी मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. भटुऱ्यासाठी रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे. एक चम्मच साखर घातलेली आहे आणि खाण्याचा सोडा घातलेला आहे. त्याचबरोबर दीड चम्मच तेल घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे मी एकदम फ्रेश ताजं दही घेतलेलं आहे आणि मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला अंदाजाने थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि या गोळ्याला थोडंसं तेल लावून झाकण ठेवून एक ते दीड तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दीड ते दोन तासानंतर तुम्ही पाहू शकता पीठ किती छान असं फुललेलं आहे. आता आपल्याला या पिठाच्या गोळ्यावरती थोडंसं तेल लावून पुन्हा दोन ते तीन मिनिटे मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ छान व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत आणि भटुरे लाटून घ्यायचे आहेत. तर इथे कोरपाटाला थोडंसं तेल लावून घेत आहे आणि इथे मी भटुरा लाटून घेत आहे. मोठ्या आकाराचे आवडतात त्या प्रकाराचे लाटून घ्यायचे आहेत. तर इथे भटुरा लाटून झालेला आहे आणि दुसरीकडे गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता इथे भटुरा तळून घेत आहे. भटुरे तेलामध्ये टाकल्यानंतर अशा पद्धतीने प्रेस करत भटुरे फुलवून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त असा भटुरा तयार झालेला आहे.
आता दुसरा भटुरा तळून घेत आहे आणि अशाच पद्धतीने सर्व भटुरे तयार करीत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असे भटुरे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भटुरे नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.